या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सोलापूरच्या लेझीमचा तिरुपतीत थरार, भवानी पेठेतील अथर्व मंडळाची सहा दिवस सेवा, चाळीस जणांच्या पथकाचे सादरीकरण. सोलापूर आंध्र प्रदेशातील जगप्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरातील ब्रह्मोत्सवात यंदाच्या वर्षीही शहरातील भवानी पेठेतील अथर्व सांस्कृतिक व क्रीडा मंडळाच्या लेझीम पथकाच्या लेझीमचा ताल घुमला. पाच दिवस सलग चार तास व एक दिवस तेरा तास अशी एकूण सहा दिवस चाळीस जणांच्या पथकाने शिस्तबद्ध सादरीकरणाने भाविकांचे लक्ष वेधले. गेल्या पंधरा वर्षापासून सोलापूरचा मान वाढवला. सलग पंधरा वर्षापासून अथर्व मंडळ तिरुपतीच्या ब्रह्मोत्सवात लेझिमचे डाव सादर करण्याची सेवा देत आहेत. ब्रह्मोत्सवात देशभरातील नामवंत कलापथकांना आमंत्रित करण्यात आले होते. यातून सोलापूरच्या अथर्व कला मंडळाची निवड झाली होती. सहा दिवस या पथकाने जवळपास पन्नासहून अधिक डाव सादर करत ब्रह्मोत्सवात सोलापूरची लेझिम ही लोककला सादर करत वाहवा मिळवली. लेझिमच्या विशिष्ट तालावर पायांची लयबद्ध हालचाल, रंगीबेरंगी वेशभूषा आणि चेहऱ्यावरील उत्साह यामुळे हे पथक ब्रह्मोत्सवाच्या मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले. सलग पंधरा वर्षे लेझिमच्या माध्यमातून अथर्व मंडळाचे सदस्य पदाधिकारी भक्तीची परंपरा कायम ठेवत सेवा बजावतात. सोलापुरा सोलापूरकरांसाठी ही अभिमानास्पद बाब आहे. येथे देशातील चाळीसहून अधिक पथके दाखल. देशातील चाळीसहून अधिक पथके आपली कला सादर करतात. देशभरातून ही पथके आमंत्रित करण्यात येतात. सोलापुरातील अथर्व लेझिम पथक हे गेल्या चौदा वर्षापासून लेझिम सादर करण्याची सेवा करत आहेत. या मंडळाची शिस्त, सादरीकरण, वागणूक या पातळीवर हिंदू धर्म प्रचार परिषद एच डी पी पी यांचीही निवड केली आहे. आजवर दोन वेळा हे परीक्षण झाले आहे.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.